नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि आज आपण पाहणार आहोत 12 राशी आजचं भविष्य 19 August 2025. तुमची रास काय सांगते ते बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष रास, आजचा उत्साह वाढेल पण कामात थोडी विलंब होऊ शकते, संयम ठेवा, यश मिळेल. वृषभ रास, कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील, आर्थिक बाबत लाभ होण्याची शक्यता आहे. मिथुन रास, आज मित्रांकडून मदत मिळेल, नवीन ओळख फायदेशीर ठरतील. कर्क रास, भावनांवर नियंत्रण ठेवा, अचानक खर्च होऊ शकतो. सिंह रास, मान सन्मान वाढेल, कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. कन्या रास, आरोग्याकडे लक्ष द्या, महत्त्वाचा निर्णय घाईत घेऊ नका. तुला रास, नवीन संधी मिळतील, भागीदारीत यश मिळेल. वृश्चिक रास, आज गुप्त शत्रूपासून सावध राहा, मानसिक शांततेसाठी ध्यान उपयोगी. धनुरास, विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस, प्रवासाचा योग आहेत. मकर रास, नोकरीत प्रगतीची संधी, घरातील जबाबदारी वाढेल. कुंभ रास, आज अचानक लाभ होण्याची शक्यता, मित्रांकडून चांगली बातमी मिळेल. मीन रास, मन प्रसन्न राहील, घरात शुभ कार्याची चर्चा होईल. ही होती आजची भविष्यवाणी. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या राशीनुसार काय अनुभव आले ते पण लिहा. भेटूया उद्या नवीन भविष्यवाणीसह. तोपर्यंत नमस्कार.